रिपब्लिकन पक्ष हा एक सर्व प्रकारच्या लोकांना सामावून घेणारा एक व्यापक पक्ष झाला असता, तसा तो झाला नाहीच. पण उलट उलट त्याच्यामध्ये इतके काय म्हणत त्याला, इतक्या डिव्हिजन झाल्या, इतकी फाटाफूट झाली की आज मी तिला एखाद्या माणसाला अगदी राजकीय अभ्यासकाला जर विचारलं की आज रिपब्लिकन पक्षाच्या किती शाखा आहेत, त्याला सांगता येणं अवघड होईल. आणि बाबासाहेबांनी ज्या वेळेला या समाजकारणात, राजकारणात अशा प्रकारे प्रवेश केला, ते कौन्सिलमध्ये वगैरे जायला लागले, त्यांच्या अनुयायांची संख्या वाढायला लागली, तेव्हा त्यांनी समता सैनिक दल हे स्थापन केलं. म्हणजे हे जे 3-4 संघटना आहेत ना, लक्षात घ्या, त्यांना काही प्रमाणामध्ये एक लष्करी बाणा ज्याला म्हणूयात आपण, लष्करी शिस्त म्हणूयात, तशी होती. संशोधनं व्हायची, त्याच्यामध्ये बौद्धिक व्हायची. तर याच्यामध्ये फक्त आज टिकून कोण आहे, तर हिंदुत्ववाद्यांची RSS नावाची संघटना टिकून आहे. इतकंच नव्हे तर ती खूप वाढलेली आहे, म्हणजे कदाचित जगात तिचा नंबर 1 लागेल इतकी ती आहे. आणि बाकीच्यांनी आपापल्या पक्षांतर्गत किंवा आपापल्या विचारसरणीअंतर्गत ज्या तरुणांच्या या संघटना होत्या त्यांची जवळजवळ दिवाळखोरी झाली आहे. 57च्या निवडणुका व्हायच्या होत्या, त्याच्या आधी काही महिने म्हटलं तरी चालेल, बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केलं. आता शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या की विचारायला लागले लोक, पत्रकार वगैरे, की तुम्ही का बंद केलं, आता मग तुम्ही पुढे काय करणार आहात? त्यावेळेला बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की माझ्या भात्यात अनेक बाण आहेत आणि कोणत्या वेळेला कोणता बाण वापरायचा हे मला समजतं. तर तो बाण कोणता होता मुख्यत्वे करून, तर तो बाण रिपब्लिकन पक्षाचा होता. भारतीय राज्यघटना जी निर्माण झाली ती खरं तर सगळ्याच पक्षांना मान्य वगैरे वगैरे अशा प्रकारची ती होती, पण त्यातल्या त्यात ती काँग्रेस सरकार असताना त्यांनी केलेली असल्यामुळं जास्त बांधिलकी ही काँग्रेस पक्षाची आहे त्या घटनेशी, आणि ती घटना बाबासाहेबांनी मुख्यत्वे करून केलेली असल्यामुळं बाबासाहेबांची बांधिलकी तितकीच आहे. त्यामुळं नव्या पक्षाची रचना करताना भारतीय घटना समोर ठेवून त्या घटनेला ती पूरक कशी असेल, तो पक्ष पूरक कसा असेल तेच ते पाहणार. आणि ते त्यांनी पाहिलं सुद्धा, म्हणजे पाहणारही होतेच खरं तर. पण मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी अगोदर बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे महत्त्वाचं मानलं आणि त्याप्रमाणे आपल्याला कल्पना आहे की काहीतरी ऑक्टोबर 1956मध्ये नागपूर मुक्कामी त्यांनी ते धर्मांतर मोठ्या प्रमाणात घडवलं. आता त्याच दरम्यान या नव्या रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेच्या संदर्भात त्यांची भारतातल्या इतर राजकीय नेत्यांशी, विशेषतः महाराष्ट्रातल्या, बोलणी सुरू होती आणि त्यातल्या अनेकांना बाबासाहेबांच्याबद्दल आदर होता. ते नेते, ते राजकारणी म्हणून किती उच्च दर्जाचे आहेत याची कल्पना होती आणि त्यांच्याबरोबर जाण्यासाठी काही लोक नुसते तयार नाहीत तर उत्सुक होते.
नमस्कार, मी sadanandmore, maharashtramanthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण अर्थात जगाच्या, भारताच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामधलं निवडणुकांचं राजकारण, सत्ताकारण वगैरे वगैरे, लोकशाहीची प्रस्थापना, वाटचाल या विषयावरती चर्चा करतोय. आता आपण त्या काळामधले म्हणजे 1952ची निवडणुकीच्याबद्दल आपण काही विधानं केली, 57च्या संदर्भात काही बोललो आणि आत्ता एक गोष्ट मला आपल्या पुढे सांगायची आहे की हे जे वेगवेगळे पक्ष होते ना, म्हणजे उदाहरणार्थ हिंदुत्ववादी पक्ष त्यांचा आपण विचार केला, करतोय सुद्धा, अजून करायचा आहे. नंतर साम्यवादी कम्युनिस्ट विचारसरणीचे आणि साम्यवाद्यांच्या बरोबरच त्यांचे चुलत भाऊ वगैरे असे शोभतील असे समाजवादी, समाजवाद्यांची बांधिलकी एकीकडे अर्थात कम्युनिस्टांशी म्हणजे मार्क्सच्या विचारांशी आणि दुसरीकडे गांधींच्या विचारांशी, लोकशाही समाजवादी थोडक्यात किंवा असं आपण म्हणू शकतो. तर हे सगळं आपण बघतोय. आता या संदर्भात आपणाला आहे ना आणखीन एका गोष्टीचा थोडा तपशील आहे, तपशील म्हणजे विशेषतः मी असं म्हणेन की पूर्ण तपशील आपल्याला शक्य नाही या मालिकेमध्ये आणणं, परंतु त्यातल्या त्यात काही ठळक मुद्दे आपल्याला मांडावे लागतील. ते अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजकारणाबद्दल आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या अनुयायांनी केलेल्या राजकारणाबद्दल आणि मग त्यासाठी आपल्याला संदर्भ म्हणून परत तिसऱ्या दशकाकडं म्हणजे 20व्या शतकातल्या तिसऱ्या दशकाकडं जावं लागतं. आपण पाहिले की ज्यावेळेला काँग्रेस गांधींच्या नेतृत्वाखाली एक व्यापक स्वरूप धारण करीत होती आणि त्याच वेळेला भारतामध्ये कम्युनिस्टांची चळवळ रुजू लागली होती आणि हिंदुत्ववाद्यांना सुद्धा आपला काहीतरी वेगळा स्वभाव पाहिजे सावता असं वाटत होतं. या पार्श्वभूमीवरती बाबासाहेबांनी दलितांची चळवळ उभारली आणि तिचा मुख्य उद्देश अर्थात अस्पृश्यांना त्यांचे हक्क मिळवून देणे मानवतेचे हाच होता. पण त्याच्यासाठी राजकारण करायला पाहिजे हे त्यांना नक्की समजत होतं. आणि इतकंच नव्हे तर संघटना केल्या पाहिजेत आणि संघटना म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची एक संघटना म्हणजे कामगारांची संघटना, म्हणून कामगारांची चळवळ सुरू केली पाहिजे, तीही त्यांनी केलेली आहे. आणि तेव्हा आणखीन एक तुम्हाला मला सांगायची गोष्ट अशी आहे की काँग्रेसच्या अंतर्गत एक तरुणांची फळी असते, तिचा उपयोग उच्च नेतृत्वाचं रक्षण करण्यासाठी, त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी वगैरे वगैरे एक शिस्तबद्ध असा होत असायचा, म्हणजे झाला पाहिजे असं समजून पहिल्यांदा काँग्रेसमध्ये नासू हर्डीकरांनी सेवादल, हिंदुस्थानी सेवादल काढलं, मग त्याचं पुढे काँग्रेस सेवादल वगैरे, राष्ट्र सेवादल या गोष्टी झाल्या. त्याला पॅरलल अशा प्रकारची एक हिंदुत्ववाद्यांची संघटना ही अर्थात 25 साली निघाली, जिला यावर्षी आता 100 वर्षे पूर्ण होतील. डॉक्टर हेडगेवारांनी याचाही मी उल्लेख केलेला आहे. दरम्यानच्या काळात मुसलमानांच्या सुद्धा अशा प्रकारच्या संघटना होत्या आणि बाबासाहेबांनी ज्या वेळेला या समाजकारणात राजकारणात अशा प्रकारे प्रवेश केला, ते कौन्सिलमध्ये वगैरे जायला लागले, त्यांच्या अनुयायांची संख्या वाढायला लागली, तेव्हा त्यांनी समता सैनिक दल हे स्थापन केलं. म्हणजे हे जे 3-4 संघटना आहेत ना, लक्षात घ्या, त्यांना काही प्रमाणामध्ये एक लष्करी बाणा ज्याला म्हणूयात आपण, लष्करी शिस्त म्हणूयात, तशी होती, संशोधनं व्हायची, त्याच्यामध्ये बौद्धिक व्हायची. तर याच्यामध्ये फक्त आज टिकून कोण आहे तर हिंदुत्ववाद्यांची RSS नावाची संघटना टिकून आहे. इतकंच नव्हे तर ती खूप वाढलेली आहे, म्हणजे कदाचित जगात तिचा नंबर 1 लागेल इतकी ती आहे. आणि बाकीच्यांनी आपापल्या पक्षांतर्गत किंवा आपापल्या विचारसरणीअंतर्गत ज्या तरुणांच्या या संघटना होत्या त्यांची जवळजवळ दिवाळखोरी झाली आहे. तर समता सैनिक दल हे होतं, हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत देखील नसेल कदाचित. आज सुद्धा ते आहे बहुतेक, पण त्याचं नेतृत्व महाराष्ट्राबाहेरच्या आंबेडकरांच्या अनुयायांकडे आहे. आणि असलं समजा महाराष्ट्रात तर ते फार क्षीण झालेलं आहे. तीच गोष्ट अगदी तुम्हाला सांगतो की काँग्रेसकडे अजूनही काही राज्यामध्ये सत्ता आहे ना, पण सेवादलाची काय परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे, काही त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही. आणि या सगळ्या पोकळीचा फायदा आपोआप हिंदुत्ववाद्यांच्या संघटना घ्यावी लागल्या, त्याच्यात काही अस्वाभाविक म्हणायचं कारण नाही. आणि तीच गोष्ट समाजवाद्यांची सुद्धा, समाजवाद्यांचे 2 पक्ष झाले, आणखीन काय 3 झाले वगैरे वगैरे वगैरे, आणि त्यांचं सुद्धा जे राष्ट्र सेवादल होतं ना ते हळूहळू मागे पडलं. म्हणजे आत्ता तोच सगळ्यांचा प्रश्न आहे की एक संघटना एवढी वाढली, म्हणजे एकेकाळी त्या सगळ्यांचा तोंडावळा एकच म्हणजे शिस्तबद्ध संघटना हा होता आणि ह्या बाकीच्या मागे पडल्या, तर तो वेगळा मुद्दा. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा होता की अशा प्रकारे अशी एक संघटना बाबासाहेबांची होती, समता सैनिक दल त्याला आपण म्हणतो. आणि मग पक्ष पाहिजे ना, राजकीय पक्ष पाहिजे, कारण निवडणुका, काउन्सिल या गोष्टी आहेत, त्या काउन्सिलमध्ये राखीव जागा त्या गोष्टी आहेत, त्या जर मुस्लिमांना मिळत असतील तर यांना काय मिळू नये, ब्राह्मणेतरांना मिळत होत्या तर मग अस्पृश्यांना का मिळू नये, हे सगळे प्रश्न एकात एक गुंतलेले प्रश्न आहेत. आणि मग त्याच्यातनं त्यांनी स्वतंत्र मजदूर पक्ष स्थापन केला. त्यांच्या डोळ्यापुढे तेव्हा मॉडेल जे होतं ते अर्थात इंग्लंडमधल्या डावीकडे झुकलेल्या मजूर पक्षाचं होतं. त्याच्यानंतर पुढे असं झालं की गोलमेज परिषदेनंतर वगैरे विशिष्ट जातींना काही हक्क द्यायचा असा मुद्दा आला. मग तिथे कदाचित स्वतंत्र मजूर पक्षाचं काही चालणार नाही ते, कारण त्याच्यात जातीचा वगैरे कुठे उल्लेख नसतो ना. मग शेड्यूल कास्ट फेडरेशन, कदाचित म्हणजे डिप्रेस क्लासचा पण एक प्रयोग झाला, तर शेड्यूल कास्ट फेडरेशन हे बरेच दिवस त्यांनी चालवलं होतं. पुढे त्यांनी मधल्या काळात काँग्रेसच्या मंत्रिमंडळात गेले, घटना निर्माण करण्यामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली. पण काँग्रेसचं मंत्रिमंडळ म्हणजे अर्थात पंडित नेहरू आणि ते बाबासाहेब म्हणजे त्यांचं नंतरच्या काळात फारसं जमलं नाही. बाबासाहेब मंत्रिमंडळातून बाहेर पडले. 52च्या निवडणुका त्यांनी परत लढवल्या. आता या काळात त्यांना साहजिकपणे शेड्यूल कास्ट फेडरेशनचा आधार घ्यावा लागला. नंतर मात्र पहा, 57च्या निवडणुका व्हायच्या होत्या, त्याच्या आधी काही महिने म्हटलं तरी चालेल, बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केलं. आता शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या की विचारायला लागले लोक, पत्रकार वगैरे, की तुम्ही का बंद केलं, आता मग तुम्ही पुढे काय करणार आहात? त्यावेळेला बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की माझ्या भात्यात अनेक बाण आहेत आणि कोणत्या वेळेला कोणता बाण वापरायचा हे मला समजतं. तर तो बाण कोणता होता मुख्यत्वे करून, तर तो बाण रिपब्लिकन पक्षाचा होता आणि म्हणून त्यांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याची घोषणा वगैरे केली. परंतु, आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे, त्याच दरम्यान म्हणजे 1956ची मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, त्याच दरम्यान त्यांना अस्पृश्यांचं धर्मांतर घडवायचं होतं, म्हणजे बौद्ध धर्माचा सामुदायिकपणाने स्वीकार करायचा होता. त्यामुळं जरी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केली तरी नवीन पक्ष त्यांना काढता नाही आला त्यांच्या हयातीमध्ये. पण कसा असेल, काय असेल, नाव काय असेल वगैरे वगैरे हे कळलं होतं सगळं. तर ते नाव कोणतं, तर रिपब्लिकन पक्ष. आणि आता एक लक्षात घ्या की अगोदरच्या काळातला पक्ष हा स्वतंत्र मजूर पक्ष होता, त्याचं त्यांनी नाही परत पुनरुज्जीवन केलं. खरं तर हे शक्य होतं, कारण ऑलरेडी त्याच्याबद्दल लोकांना माहिती होती, तो एक इतिहास होता. मग त्यांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन करायचं ठरवलं. याच्यामध्ये लक्षात येतो का मुद्दा या नावांच्या बाबतीमध्ये, तो असा आहे की कदाचित अगोदरच्या काळात त्यांना इंग्लंडमधली जी काही लोकशाही आहे आणि ती सुद्धा मजूर पक्षाच्या फ्रेममधनं, म्हणजे डाव्या फ्रेममधनं ती त्यांना कदाचित जवळची वाटत असावी आणि आत्ता त्यांना अमेरिकन पद्धतीमध्ये कदाचित जास्त काहीतरी ती फायदेशीर असेल लोकशाहीसाठी, म्हणून त्यांनी तिथल्या रिपब्लिकन पार्टीचं असं एक नाव घेतलं. आणि अर्थात या नव्या रिपब्लिकन पक्षाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर ते रिपब्लिकन म्हणजे अमेरिकेमध्ये डेमोक्रेटिक आणि रिपब्लिकन असे दोन पक्ष आहेत. कदाचित त्यांना ती लोकशाही इथे त्या पद्धतीची अधिक बरी वाटली असेल त्या काळामध्ये. पण एक नक्की आहे की भारतीय राज्यघटना जी निर्माण झाली ती खरं तर सगळ्याच पक्षांना मान्य वगैरे वगैरे अशा प्रकारची ती होती. पण त्यातल्या त्यात ती काँग्रेस सरकार असताना त्यांनी केलेली असल्यामुळं जास्त बांधिलकी ही काँग्रेस पक्षाची आहे त्या घटनेशी, आणि ती घटना बाबासाहेबांनी मुख्यत्वे करून केलेली असल्यामुळं बाबासाहेबांची बांधिलकी तितकीच आहे. त्यामुळं नव्या पक्षाची रचना करताना भारतीय घटना समोर ठेवून त्या घटनेला ती पूरक कशी असेल, तो पक्ष पूरक कसा असेल हेच ते पाहणार.
आणि ते त्यांनी पाहिलं सुद्धा, म्हणजे पाहणारही होतेच खरं तर. पण मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी अगोदर बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे महत्त्वाचं मानलं आणि त्याप्रमाणे आपल्याला कल्पना आहे की काहीतरी ऑक्टोबर 1956मध्ये नागपूर मुक्कामी त्यांनी ते धर्मांतर मोठ्या प्रमाणात घडवलं. आता त्याच दरम्यान या नव्या रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेच्या संदर्भात त्यांची भारतातल्या इतर राजकीय नेत्यांशी, विशेषतः महाराष्ट्रातल्या, बोलणी सुरू होती आणि त्यातल्या अनेकांना बाबासाहेबांच्याबद्दल आदर होता. ते नेते, ते राजकारणी म्हणून किती उच्च दर्जाचे आहेत याची कल्पना होती आणि त्यांच्याबरोबर जाण्यासाठी काही लोक नुसते तयार नाहीत तर उत्सुक होते. म्हणजे उदाहरणार्थ आचार्य अत्रे, ज्यांनी नवयुगचे स्वतंत्र अंक वगैरे काढले बाबासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वगैरे वगैरे वगैरे, असा मुद्दा येतो. पण झालं काय माहिती का की बाबासाहेबांनी प्राधान्यक्रमाचा विचार करताना अगोदर बौद्ध धर्माची स्थापना करायचं ठरवलं, ती केली सुद्धा, म्हणजे स्थापना नव्हे धर्मांतर, आणि नंतर तो रिपब्लिकन पक्ष काढूयात. पण बौद्ध धर्माची स्थापना केल्यानंतर म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर थोड्याच दिवसांमध्ये बाबासाहेबांचं निर्वाण झालं. त्याच्यामुळे झालं काय की हा रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेचा प्रश्न अधांतर झाला. आता त्यांच्या निर्याणानंतर त्यांच्या अनुयायांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन केला, सगळ्या गोष्टी झाल्या, अधिवेशन झालं, घटना झाली पक्षाची तयार वगैरे वगैरे, हा मुद्दा वेगळा. पण अगोदरच्या काळात बाबासाहेबांच्या नेतृत्वाला मानणारे, त्याबद्दल आकर्षण असणारे जे लोक, सवर्ण लोक म्हणूयात आपण, होते, ते आता या पक्षाकडे कितपत येतील हा प्रश्न होता ना. मी माझ्या अनेक मित्रांशी बोललेलो आहे, dalit चळवळीतल्या अनेकांशी माझे खूप चांगले संबंध पहिल्यापासून, आणि विशेषतः मी पुणे विद्यापीठामध्ये असताना आमचे खूप चांगले चांगले अभ्यास करणारे मित्र होते, म्हणजे डॉक्टर गोपाळ गुरु, डॉक्टर सुरेंद्र जोंधळे वगैरे, डॉक्टर जोगदंड, अशा अनेकांशी मी या विषयावरती मला वाटतं बोललेलो आहे की समजा बाबासाहेबांनी अगोदर राजकीय पक्ष स्थापन केला असता समजा, म्हणजे रिपब्लिकन पक्ष, आणि बौद्ध धर्म धर्मांतर करण्याचा कार्यक्रम नंतर केला असता. आता असा प्रश्न उपस्थित करण्यात एका बाजूने पाहिलं तर काही अर्थ नाही, कारण इतिहासात जे घडून गेलेलं असतं ते गेले, ते काय आपण रिव्हर्स नाही करू शकत. पण तरीसुद्धा काउंटर फॅक्च्युअल हिस्ट्री नावाचा एक प्रकार आहे, आपण स्पेक्युलेटिव्हली तर प्रयोग करू शकतो, विचार करू शकतो काय झालं असतं तर. आणि अर्थात हा विचार करताना अशा उलट्या प्रकारचा परत तो मुद्दा येतोच ना, कोणता, की मध्ये जर दोनच महिने राहिले बाबासाहेबांच्या धर्मांतराला आणि निर्वाणाला मध्ये काही फारसा अवधी नाही, तर त्या अवधीमध्ये कदाचित त्यांना पक्ष स्थापन करता आला नाही. पण समजा त्यांनी पक्ष आधी स्थापन केला असता तर त्यांना धर्मांतर त्या काळात मध्ये घडून आणता आलं असतं का?
असेही प्रश्न आहेत, पण ते आपण बाजूला ठेवू. माझा मुद्दा जो आहे तो आपण एक तार्किक शक्यता म्हणून पाहिजे आहे. ती कोणती, की समजा बाबासाहेब अगोदर रिपब्लिकन पक्ष स्थापन करते तर त्यांच्याबरोबर अनेक सवर्ण लोक आले असते. अत्रे हे मी एक उदाहरण दिलं, आणखीनही आले असते. आणि नंतर समजा त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना, धर्मांतर केलं असतं त्यांनी बौद्ध धर्मामध्ये, तर कदाचित त्यातले काही लोक गेले असते बरोबर, काही गेले नसते, पण पक्ष म्हणून तो अबाधित राहिला असता. जसं काँग्रेसमध्ये सर्व धर्माचे लोक येऊ शकतात उदाहरणार्थ, समाजवादी पक्षामध्ये सगळ्या धर्माचे लोक येऊ शकतात, तिथं निहाल अहमद पण चालतात उदाहरणार्थ, तसं रिपब्लिकन पक्षामध्ये बौद्ध चालायला काहीच प्रश्न नसता आला. पण झालं काय नेमकं की आधी बौद्ध धर्मांतर केल्यामुळं आणि नंतर रिपब्लिकन पक्ष त्यांच्या अनुयायांनी स्थापन केल्यामुळं त्यांच्यापैकी कुठल्या अनुयायाचं नेतृत्व आपण स्वीकारायचं किंवा त्याची तेवढी कुवत आहे का, असा विचार सुद्धा कदाचित या त्यांच्या मागे जाऊ इच्छिणाऱ्या लोकांच्या मनात निर्माण झाला असेल, सांगता येत नाही. आणि त्याच्याहीपेक्षा आणखीन एक गंभीर गोष्ट काय वाटते मला, की एक असा समज व्हायला लागला त्या काळामध्ये, कोणता, की हा पक्ष बाबासाहेबांच्या अनुयायांचा म्हणजे विशिष्ट जातीचा आहे किंवा दलितांचा आहे असं वाटायला लागलं काही लोकांना. आणि त्यामुळे सुद्धा कदाचित तिकडे जाण्याची इतर लोकांनी शक्यता किंवा प्रवृत्ती कमी झाली असावी, असा एक तो मुद्दा मला या ठिकाणी मांडावासा वाटतो. आणि हे अत्यंत स्वाभाविक आहे, म्हणजे मनुष्य स्वभावाला धरून असणारी ही गोष्ट आहे. म्हणून मला असं वाटतं की आधी जर बाबासाहेबांनी हा पक्ष स्थापन केला असता आणि धर्मांतर त्याच्यानंतर घडवलं असतं तर कदाचित रिपब्लिकन पक्ष हा एक सर्व प्रकारच्या लोकांना सामावून घेणारा एक व्यापक पक्ष झाला असता. तसा तो झाला नाहीच, पण उलट उलट त्याच्यामध्ये इतके काय म्हणत त्याला, इतक्या डिव्हिजन झाल्या, इतकी फाटाफूट झाली की आज मी तिला एखाद्या माणसाला अगदी राजकीय अभ्यासकाला जर विचारलं की आज रिपब्लिकन पक्षाच्या किती शाखा आहेत, त्याला सांगता येणं अवघड होईल. तर ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यात आता त्याच्या पक्षाची फाटाफूट होण्यामध्ये जी काही कारणं असतात त्याचे तात्विक मतभेद असतात, त्याच्यामध्ये पक्षामध्ये कोण बलिष्ठ, कोणाची सत्ता चालते हाही मुद्दा असतो. तर जरी पक्ष सत्तेवरती नसला तरी पक्षांतर्गत एक सत्तेचं राजकारण असतं, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यांचा जर विचार केला तर आपल्याला निश्चितपणे दिसून येतं की जेव्हा रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली त्या काळामध्ये तिथे असणारे जे मंडळी होती, शिवराज नावाचे महाराष्ट्रातले नसणारे नेते होते, त्यांना बहुतेक अध्यक्ष केलं तेव्हा. त्याच्यानंतर राजाभाऊ खोब्रागडे होते, असे अनेक होते. म्हणजे दादासाहेब रुपवते होते, AG Pawar होते. अशी ही सगळी मंडळी, ती सगळी आपापल्या, दादासाहेब गायकवाड सगळ्यात मुख्य म्हणजे, ही आपापल्या परीने समर्थ मंडळी होती. शांताबाई दाणी होत्या नाशिकच्या. तर हे लोक जेव्हा पुढे जातात, BC Kamble होते, हे लोक जेव्हा पुढे जातात तेव्हा त्यांच्यामधले मतभेद दृग्गोचर होऊ लागतात. त्यातल्या काही लोकांनी नंतर काँग्रेसला, म्हणजे पुढे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य निर्माण झालं, निवडणुका झाल्या, काँग्रेस निवडून आली. काँग्रेसला यशवंतरावांनी असा एक प्रयोग केला की महाराष्ट्राच्या हितासाठी अनेक पक्षातल्या लोकांनी यायला हरकत नाही, आमच्याशी सहकार्य करायला काँग्रेसची. मग रिपब्लिकन पक्षाचे काही लोक तिकडे जायला लागले. हे असं घडत गेलं. किंबहुना मधल्या काळामध्ये आपण जर पाहिलं की चीनचं आक्रमण झालं, चीनचं आक्रमण जेव्हा झालं तेव्हा काही लोकांना असं वाटायला लागलं की कम्युनिस्टांशी आपली जी सोयरीक चालली होती विशेषतः महाराष्ट्राच्या काळात, संयुक्त महाराष्ट्राच्या काळात, ती काही योग्य नाही. त्याचं निमित्त करून समाजवादी पक्षाचे लोक तर त्यांनी कधीच फारकत घेतली होती, पण आत्ता यातल्या काही लोकांनी सांगितलं की नाही, आम्हाला परवडणार नाही. मग त्यांनी वेगळा गट स्थापन केला, BC Kamble तिथे होते. मग त्या गटाला दुरुस्त रिपब्लिकन म्हणायला लागले आणि मग उरलेले ते ना दुरुस्त. अशा प्रकारचा प्रयोग काँग्रेसमध्ये झाला होता, फेरवादी आणि नाफेरवादी गांधीयुगामध्ये. तर असे प्रयोग होत राहिले. मग गवईंचा एक गट निर्माण झाला. मग अशा पद्धतीने हे फाटाफूट फाटाफूट होत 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 मग एक या गटातली माणसं कधी त्या गटात जाणार, त्या गटातली माणसं कधी या गटात जाणार, हे जे आहे ते चालत राहिलं. आणि त्याचा कंटाळा म्हणा किंवा काही म्हणा, त्या काळातल्या नंतर 70 नंतरच्या तरुण पिढीला आला की हे सगळे प्रस्थापित लोक आहेत, यांचं नेतृत्व काही आपल्या समाजाला फार चांगला न्याय देऊ शकेल असं वाटत नाही. म्हणून त्यातनं एक तरुणांची, एक रागावलेल्या तरुणांची म्हणूयात आपण, यंग अँग्री मॅन म्हणतो आपण त्यांना, तशा प्रकारची एक वेगळी संघटना स्थापन झाली, तिचं नाव dalitpanther. मग या दलित पॅन्थरमध्ये अनेक मंडळी आपल्याला सांगतो की तरुण म्हणजे नामदेव ढसाळ सगळ्यांना माहिती आहेत, राजा ढाले सगळ्यांना माहिती आहेत, जवी पवार, अर्जुन डांगळे, भाई संगारे, असे एकापेक्षा एक वरचढ मंडळी होती ती. त्यांनी ती dalitpanther नावाची संघटना स्थापन केली. जहाल मतवादी म्हणता येईल त्यांना अशा प्रकारे. आणि मग हिंदू धर्मावरती टीका करणं, त्यांच्या देवदेवतांच्यावरती वगैरे वगैरे, आणि आपल्या पक्षातल्या प्रस्थापिताला विरोध करणं. आता झालं काय माहिती आहे का की तोपर्यंत आयडिओलॉजीचं राजकारण चालू होतंच ना, म्हणजे कम्युनिस्ट पक्ष तेव्हाही होता. तर यातल्या काही लोकांना, दलित पॅन्थरमधल्या काही लोकांना कम्युनिझमचं म्हणजे मार्क्सवादाचं आकर्षण होतं आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नामदेव ढसाळ.
तर त्यांचा तो विचार होता. मग त्या विचारामध्ये बाबासाहेब आणि बौद्ध धर्म मागे पडतात असं त्यांना वाटायला लागलं, ते राजा ढाले. म्हणून पहिली त्यातली फूट राजा ढाल्यांचा गट आणि रामदास रसाळांचा गट अशी पडली. आणि मग परत ते मुद्दे आलेच, आणखीनही काही त्याच्यात गट वगैरे निर्माण होत गेले. मग त्यांच्यापैकी काहींनी मग कधी रिपब्लिकन पक्षाला एखाद्या गटाला पाठिंबा दे, कधी दुसऱ्या गटाला पाठिंबा दे, हे असं करत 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 हे राजकारण पुढे गेलं. आणि अगदी आता मी म्हणालो की तपशील सांगणं जवळजवळ अशक्य आहे सगळा, हे मी तुम्हाला ठळक त्याच्यातले काही मुद्दे आणि त्या मुद्द्यांची पार्श्वभूमी विशद करायचा प्रयत्न केला. आणि मग शेवटी आपण असंही पाहतो की नंतरच्या काळामध्ये म्हणजे आत्ताचा जो काळ आहे सध्या त्याच्यामध्ये हे दोन नेते महत्त्वाचे म्हणता येतील की रामदास आठवले यांचा एक गट आणि प्रकाश आंबेडकर यांचा एक गट. मधल्या काळात त्या सगळ्या गटांचं एकत्रीकरण व्हावं असेही काही प्रयोग झाले. ते म्हणताना सगळे म्हणतात की करायचं एकीकरण, पण प्रत्यक्षात कुणी पुढे येत नाही वगैरे वगैरे, हे मुद्दे आहेतच त्याच्यामध्ये. पण मग आज आठवले आणि आंबेडकर असे दोन महत्त्वाचे गट आहेत. आंबेडकरांनी परत बहुजन महासंघ स्थापन केला, म्हणजे भारिप बहुजन महासंघ हा एक त्यांचा नवीन प्रयोग होता. त्या प्रयोगातनं एक किनवट पॅटर्न नावाचा प्रकार पुढे आला, तोही नंतर मागे पडला वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आणि तिकडे आठवल्यांनी मात्र भारतीय जनता पक्षाच्या सरकारशी हातमिळवणी केली, ते तिथे मंत्री आहेत. अशी आत्ताची परिस्थिती आपल्याला या ठिकाणी या सगळ्या चळवळीची दिसते. आणि त्याचं नेमकं परसेप्शन कसं असलं पाहिजे, त्याची समीक्षा कशी करायची, याचाही आपल्याला थोडा विचार करावा लागणार आहे. धन्यवाद. 1947 साली भारत देश स्वतंत्र झाला आणि फाळणीसह स्वतंत्र झाला आणि 1952मध्ये पहिल्यांदा निवडणुका झाल्या. हा सगळा प्रकार होऊन सुद्धा फाळणी वगैरे भारतामधल्या लोकांनी त्या काळामध्ये धर्म केंद्रस्थानी मानणाऱ्या पक्षांना फारसा आश्रय दिलेला दिसत नाही. हिंदुत्ववादी म्हणवणारे तीन पक्ष तेव्हा रिंगणामध्ये होते, एक रामराज्य परिषद, हिंदू महासभा आणि जनसंघ. या तीन पक्षांची मिळून 10 लोकसभेला खासदार निवडून जाऊ शकले. म्हणजे आयडिओलॉजीला अधिक महत्त्व दिलं लोकांनी, धर्माला दिलं नाही. मुस्लिम लीगचा तर एकच होता.